SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
प्राध्यापक दादासाहेब ढेरे यांना पत्रकार दिनानिमित्त नाशिक येथे राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्काराने सन्मानित. कवठेमहांकाळ राजर्षी शाहू विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष तथा पुरोगामी व परिवर्तनवादी चळवळीतील आघाडीचे नेते प्राध्यापक दादासाहेब ढेरे यांना नाशिक येथे पत्रकार दिनानिमित्त दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्थेच्या वतीने घेण्यात आलेला राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्कार वितरण सोहळ्याचा यंदाचा राष्ट्रीय कर्मयोगी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे होते. यावेळी गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर भारती चव्हाण बोलताना म्हणाल्या, पुरस्काराने आजवर केलेल्या कामाचा गौरव होतो, तर पुढील कामासाठी प्रेरणा मिळत असल्याने पुरस्कार हा बक्षीस नसून ती एक वाढती जबाबदारी आहे. हा पुरस्कार गुणवंत कामगार कल्याण मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर भारती चव्हाण, मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, डॉक्टर महेंद्र देशपांडे व इतर मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आले.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.